सिंचनाची सुविधा असल्याने जिल्ह्यातील अनेक शेतकरी आता टरबुजाची शेती करण्याकडे वळले आहेत. शेकडो हेक्टरवर टरबुजाची लागवड करण्यात आली असून गुजरात व दिल्लीला त्याची निर्यात करण्यात येत आहे. ट्रान्सपोर्ट खर्च वगळूनही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचा भार गुजरात व दिल्लीकडे टरबूज पाठवण्यावर आहे. विविध सिंचन प्रकल्प व विहिरीमध्ये पाणी असल्याने जिल्ह्यातील शिरला, नेमाने, अडगाव खुर्द, राहे, पिंपळखुटा, सावनी, पिंपळगाव, पिंपळराव राजा, माटरगाव, वाडेगाव या भागात टरबुजाची लागवड मोठ्या प्रमाणात वाढली आहे. केवळ 70 ते 75 दिवसाचे पीक असल्याने शेतकरी एका वर्षात 3 पिके घेऊ शकतात. खरीप व रब्बी हंगामातील पिकासह अनेक शेतकरी टरबुजाची लागवड करण्याकडे वळले आहेत. केवळ 2 ते 2.5 महिन्यात शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फायदा होतो. त्यामुळे अनेक शेतकरी टरबुजाची लागवड करतात. उन्हाळ्यामध्ये टरबुजांना विशेष मागणी असते. जिल्ह्यात टरबुजांना 7 ते 8 रुपयांना मागणी आहे, तर गुजरात व दिल्लीमध्ये टरबूज पाठवले तर शेतकऱ्यांना 15 ते 16 रुपये प्रति टरबूज मिळत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात टरबुजाची मागणी असल्याने ट्रक भरून शेतकरी टरबुजाची निर्यात करत आहेत.
माझं नाव शेख मुमताज शेख बुलढाणा, राहणार बोरेगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
सध्या कशाची तुम्ही लागवड केलेली आहे?
मी सध्या त्याच्यामध्ये कलिंगडाची आणि पपईची लागवड केलेली आहे आणि मी 3-4 वर्षापासून सतत पपई आणि कलिंगडाचं उत्पन्न घेऊन राहिलो. याच्याबद्दल मला जास्त उत्पन्न भेटते, परंतु माझा माल हा गुजरात किंवा दिल्ली या ठिकाणी माल गेला तर माझ्या शेतामध्ये मालाला भावही योग्य मिळेल आणि मला त्याच्यापासून उत्पन्न जास्त मिळू शकतं.
किती वर्षापासून तुम्ही दिल्ली आणि गुजरात इतर राज्यात?
मी 4-5 वर्षापासून दिल्ली आणि गुजरातमध्ये माझी पपई आणि टरबूजं जातात.
सध्या काय भाव भेटू राहिला तिथं?
सध्या आमचा भाव जागेवरचा भाव आमचा 10 रुपये ते 12 रुपये किलो चालू आहे.
जिल्ह्यात जर विकले टरबूज तर काय भाव मिळतो?
तर जिल्ह्यात जर विकले तर 7-8 रुपयाचे करून काही जात नाही. हां, नुकसान होते आमच्या भावाचं, उत्पन्नात घट होऊन राहिली. गुजरात आणि दिल्लीमध्ये आम्ही जर माल विकला इथून जागेवरून तर आमचा 12 ते 15 रुपये किलो ते माल घेऊन जातात स्वतःहून.
सध्या काय खर्च लागतो तुम्हाला टरबूजला?
सध्या आम्हाला टरबूजाले 50 ते 60 हजार रुपये खर्च आहे एकरी.
आणि उत्पन्न कसं मिळते आता?
उत्पन्न त्याच्यापासून आम्हाला 1.5 ते 2 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न होऊ शकते या भाव मिळाले तर. 4 ते 5 वर्षापासून मी टरबूजाची लागवड केलेली आहे आणि मला टरबूज अशा दुसरं काम कोणतंच नाही.
Loknayak news.